तर नमस्कार, गुड मॉर्निंग. 2-4 दिवस झाले मी ब्लॉग काय टाकला नाही, शॉर्ट्स व्हिडिओज टाकत होते, कारण मला काय टाईम भेटत नव्हता. सध्या तरी डोकं खूप त्रास देते, त्यामुळे मला टाईमच नाही आहे व्हिडिओ टाकायला. I am so sorry. आणि आजचा काही विषय नाही आहे खास, तर आज मी असंच बोलायला आली आहे तुमच्यासोबत. कसे आहात तुम्ही सगळे, बरे आहात का? तर आज काय झालं माहिती आहे का, मम्मी आज हॉस्पिटलमध्ये गेली होती, पण आज डॉक्टरच आले नाही आहे. 11:30 वाजता आनंद ऋषीमध्ये डॉक्टर येतात. तिला थोडा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे म्हणत असते मी तिला पाणी जास्त पे, पाणी जास्त पे, पण ती पाणीच पेत नाही. त्याला मी तरी काय करणार, सांगून सांगून कंटाळा आला आहे. अक्षरशः तिच्यासमोर डोकं फोडायची वेळ येते, पण ती काय ऐकतच नाही. आता न ऐकणाऱ्या लोकांसाठी काय करावं तुम्ही तरी सांगा मला, अवघड आहे. जास्त पाणी पिलं पाहिजे, किडनी स्टोनसाठी चांगलं नसतं. त्यासाठी कमसे कम दिवसातून 4 लिटर तरी बायांनी पाणी पिलं पाहिजे. बाईनीच नाही तर सर्वांनी पाणी, पुरुषांना तर कामामध्ये वेळ भेटत नाही पाणी प्यायला, पण आपण तरी घरी असतो, आपण तरी पाणी पिलंच पाहिजे, हो की नाही? आणि माझंसुद्धा खूप डोकं दुखतं. मलासुद्धा डॉक्टरनी सांगितलं की तू पाणी पित जा, जास्त पाणी पिलीस की तुझं डोकं दुखणार नाही. सो मी पण पाणी पिते. मला रात्रीची तर खूप ताण लागते, तुम्हाला लागते का कमेंट करून सांगा. सो आता काय, पिल्लू तर आता झोपली आहे निवांत. सकाळी उठले मी, जेवण केलं, आंघोळ केली, पिल्लूची मसाज केली, पिल्लूला औषधं दिले. आणि पिल्लू मसाज करताना एवढी रडती गायज, एवढी रडती काय सांगायचं. पायाला हात लावला की ठणा ठणा बोंबलते, जसं काय तिला कोणी मारला असेल तशी रडते ती. आणि मसाज झाली का मग पिल्लू मस्त झोपते, तिला निवांत झोप येते. मसाज केल्यानंतर छान झोपते. काही लेकरांना मसाज आवडते, मजाशीर मसाज करून घेतात, आणि काही लेकरांना मसाज आवडत नाही, जसं की पिल्लूला मसाज नाही आवडत. तिला एवढं प्रेमाने मसाज केली ना तरी पण तिला नाही आवडत, इरिटेट होतं. ढेकं द्यायला तिला खांद्यावर घेतलं तर ते सुद्धा तिला आवडत नाही, तेव्हा पण चिडचिड करते. आणि दूध प्यायच्या टायमाला पण रडणार, मग दूध पिले की शांत बसणार. आता तर एवढी बोलायला लागली बाई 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 बाई, खूप तोंड सुटलंय तिला खूप. तिच्या पप्पांसोबत व्हिडिओ कॉलवर एवढी बोलते बाई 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 बाई, जशी आपण बोलतो तशी ती बोलते. आता बोलू की काय करू असं होतं तिला. तिच्या पप्पांचा रोज दिवसातून 100 वेळा तरी व्हिडिओ कॉल येत असेल झोपेपर्यंत. सारखं व्हिडिओ कॉल, सारखं व्हिडिओ कॉल, बघू डुगू काय करते, बघू डुगू काय करते, बघू डुगू काय करते, हेच चालू असतं दिवसभर. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत डुगूच्या पप्पांचा सतत फोन चालू असतो. डुगूचे पप्पा उठल्याबरोबर आधी तिचं तोंड बघतात, तिच्याशी बोलतात, त्यानंतर त्यांच्या दिवसांची सुरुवात होते.
आणि म्हणतात ना, आधी आपल्या लेकीचं तोंड बघावं तर दिवसाची सुरुवात करावं, लक्ष्मी असते. आणि हे पण खरं आहे, तुमच्या घरात जर मुलगी असेल, ज्यांच्या ज्यांच्या घरात मुलगी आहे तर त्यांनी आधी मुलीच्या पाया पडावा आणि नंतर जे काही शुभ कार्याला चालले असतील किंवा कोणत्याही कार्यासाठी चालले असतील, कोणत्याही कामासाठी चालले असेल, तर आधी तुमच्या मुलीच्या पाया पडा. रोज सकाळी कोणतंही काम करायला जाण्याआधी मुलीच्या पाया पडा आणि मग तुम्ही तुमच्या कामासाठी जाऊ शकता. तुम्हाला 100% म्हणजे जे काम तुमचं आहे ते सक्सेस होणार, एवढी तर गॅरंटी आहे माझी. सो मी आता टाटा बाय बाय, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, see you. Subscribe करा माझ्या चॅनलला आणि शेअर करा. Thank you.